नमस्कार मित्रांनो, हा व्हिडिओ काही पेड व्हिडिओ नाही आहे, प्रमोशनल व्हिडिओ नाही आहे. हे सांगणं आवश्यक अशासाठी आहे कारण कलम 370, आर्टिकल 370 हा चित्रपट प्रदर्शित झाला आहे आणि तो आपण अवश्य पाहावा ही विनंती करण्यासाठी. आणि खरं तर आपण नाही तर या यूट्यूबच्या माध्यमातून मेहबूबा मुफ्तींच्या नवीन झालेल्या मित्रांनी, भागीदारांनीही हा चित्रपट अवश्य बघावा हे आवाहन करण्यासाठी हा व्हिडिओ करत आहे. हा चित्रपट मी बघितला तेव्हा माझ्याही मनात होतं की एक मोदी सरकारला विजयी करण्यासाठी हा चित्रपट बनवण्यात आलेला आहे. निवडणुका आल्या की निवडणुकांच्या तोंडावर सरकारची बाजू मांडणारे चित्रपट, सरकारला विरोध करणारे, सरकार पाडा अशा प्रकारचा संदेश अप्रत्यक्ष देणारे चित्रपट हल्ली येऊ लागलेले आहेत आणि चित्रपटांचा लोकांच्या मनावर आणि मतावर परिणाम होतो ही गोष्ट उघड आहे. आणि त्यामुळे कदाचित त्याच धाटणीतला हा एक चित्रपट असेल. अर्थातच हा चित्रपट एक पॉईंट ऑफ व्ह्यू, एक दृष्टिकोन मांडतो, पण असं जरी असलं तरी हा चित्रपट 2016 ते 2019 या काळात घडलेल्या घटना आणि त्यांचा 1947 आणि त्याच्याशी 1947 ते 1958, 1965पर्यंत असलेल्या घटनांशी संबंध जोडतो. म्हणून म्हटलं सकाळी सकाळी पत्रकारांसमोर तुतारी वाजवताना ज्या गोष्टींचा उल्लेख संजय राऊत करतात की मेहबूबा मुफ्तीबरोबर भाजपाने सरकार बनवलं पण आम्ही त्यांच्याबरोबर गेलो तर मात्र भाजपाला चालत नाही, तुम्ही जेव्हा जाता ते कसं चालतं, त्याचं उत्तर हा चित्रपट देतो. कलम 370 कशा प्रकारे काढलं, का काढलं, कसं काढलं आणि त्या घटनांची सांगड इतिहासाशी घालताना थोडंसं त्याच्यामध्ये क्रिएटिव्ह लिबर्टी आहे, पण ती कुठल्याही चित्रपटात असतेच. लक्षात घ्या, कलम 370 हे भारतीय संविधानात एक परमनंट, एक कायमचं फिक्चर अशा प्रकारे झालं होतं किंवा तसं करण्यात आलं होतं. त्याच्या मागचं जे कारस्थान आहे, त्याच्या मागचा जो स्वार्थ आहे तो सगळ्यात पहिले उघड करणं आवश्यक आहे. ही गोष्ट खरी आहे. सातत्याने आपल्याला इतिहासात सांगितलं जातं की बाकी 550 का 565 संस्थानं त्यांनी भारत किंवा पाकिस्तानात जायचं त्यांनी पर्याय स्वीकारला, फक्त 3 संस्थानांचा प्रॉब्लेम होता. आणि या 3 संस्थानांमध्ये जम्मू आणि काश्मीर संस्थांचं नाव घेतलं जातं आणि त्याच्यातही जम्मू काश्मीरचं हिंदू महाराज गुलाब सिंग यांचं नाव घेतलं होतं की त्यांना भारतात यायचं नव्हतं. हे साफ चुकीचं आहे. जम्मू काश्मीर भारतात विलीन व्हावं अशीच इच्छा तिथल्या महाराजांची होती, पण अडथळा होते हे पंडित जवाहरलाल नेहरू, कारण त्यांना आपला मित्र शेख अब्दुल्ला यांना खुर्चीवर बसवायचं होतं. ते का खुर्चीवर बसवायचं होतं देवास ठाऊक, पण त्याच्या मागे असं म्हटलं जातं की भारताच्या फाळणीमुळे काँग्रेसचं आणि काँग्रेसच्या महात्मा गांधींना मानणाऱ्या लोकांचं जे स्वप्न होतं की दाखवायचं की बघा आमच्या देशात हिंदू मुस्लिम गुण्यागोविंदाने नांदू शकतात आणि पाकिस्तान हे एक मृगजळ आहे, ही काही खरी गोष्ट नाही आहे. आणि त्यामुळे जरी पाकिस्तान म्हणून एक देशाचा चतुर्थांश हिस्सा, कदाचित त्याच्यावर मोठा हिस्सा देशापासून विलग झाला असला तरी उरलेला भारत हा भारतच आहे. म्हणजे सफरचंदाचं डेख टाकावं तरी सफरचंद हे सफरचंदच राहतं, तसा भारत हा भारत आहे. आणि त्यामुळे भारतातलं एक राज्य मुस्लिम बहुल आणि त्या मुस्लिम बहुल राज्याचा मुख्यमंत्री प्रधान मुसलमान आहे हे दाखवण्यासाठी सगळा आटापिटा पंडित नेहरूंनी केला होता. जम्मू काश्मीर या राज्याचं पंतप्रधानपद, वझीरपद हे शेख अब्दुल्लांना द्यावं, म्हणजे ते राज्य जेव्हा भारतात विलीन होईल तेव्हा नॅचरली शेख अब्दुल्ला हे जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री, कदाचित पंतप्रधान होऊ शकतील. आणि त्यामुळे गुलाब सिंग भारतात येण्यास उत्सुक नव्हते, कारण त्यांना माहिती होतं की भारतात येणं म्हणजे जी काही आपलं राज्य आहे, सत्ता आहे ती गमावून ती शेख अब्दुल्लाला देणं, आणि त्यामुळे शेख अब्दुल्लांसाठी हा सगळा घाट घालण्यात आला होता. आता याच्याबद्दल विरोध करणारे विरोध करू शकतो, पण म्हणून म्हटलं की हा दृष्टिकोन आहे, याच्यामध्ये चुका दाखवायच्या असतील तर त्या दाखवायला लोक त्यांना ते स्वातंत्र्य आहे. त्याच्यानंतर शेख अब्दुल्लांना तिथे बसवण्यासाठी एक आपला हिंदू बहुल देशामध्ये एक मुस्लिम मुख्यमंत्री हे दाखवण्यासाठी त्याच्यामध्ये दोन निशान, काश्मीरचा वेगळा झेंडा, त्यांची वेगळी घटना आणि त्यांचा वेगळा प्रधान, पंतप्रधान, तेव्हा त्याला मुख्यमंत्री म्हणायचे नाही, पंतप्रधान म्हटलं जायचं. हे सगळ्या सवलती देण्यात आल्या आणि या सगळ्या सवलती देऊनही जेव्हा शेख अब्दुल्ला उलटले, जेव्हा शेख अब्दुल्ला सरकारला डोईजड झाले, तेव्हा त्याच सरकारनी म्हणजे पंडित नेहरूंच्याच सरकारनी नियमात बदल करून त्या ज्या बाकीच्या गोष्टी आहेत त्या रद्द केल्या, पण कलम 370 मात्र राहिलं. आणि त्यानंतर जे छळकपट केलं गेलं त्याच्यामधला तो क्लॉज डी होता तो कशा प्रकारे तो लपवण्यात आला, काढण्यात आला, ते सामान्य लोकांना कळलं नाही. सामान्य लोकांची गोष्ट जाऊ दे, राजधानी दिल्लीमध्ये असलेल्या केंद्र सरकारलाही त्यांच्याकडे असलेलंही जे वेगवेगळे दस्तावेज होते त्याच्यातनंही ही गोष्ट लपवण्यात आली होती. हा प्रकार अतिशय भयंकर आणि त्याच्यातनं जम्मू काश्मीरमध्ये दोन घराण्यांची सत्ता, मुफ्ती आणि अब्दुल्ला, आणि हेच या चित्रपटात दाखवलेलं आहे. चित्रपट सुरू होतो तो बुरहान वाणीच्या एन्काउंटरपासनं आणि त्यामुळे तेव्हा हे सगळे प्रश्न आपल्याला पडणं स्वाभाविक आहे की भाजपाला पहिले मेहबूबा मुफ्तीसोबत जायची गरज काय होती? याचं कारण म्हणजे कुठलंही सरकार जेव्हा येतं, सरकार मागील पानावरनं कारभार पुढे सुरू करतं. परिस्थिती काय आहे हे कळल्याशिवाय सरकार त्याच्यामध्ये बदल करू शकत नाही. आणि जम्मू काश्मीरमध्ये असलेली जी एक इकोसिस्टीम आहे आणि सरकारी इकोसिस्टीमही, त्या सरकारी इकोसिस्टीमलाच हा प्रश्न सुटावा असं वाटत नव्हतं. ज्याला track two diplomacy, back channel diplomacy असं जे नाव दिलं जायचं, त्याच्यामध्ये सरकारी यंत्रणा, त्याच्यामध्ये IB असेल, पोलीस असेल, सगळेजण सहभागी होते. आणि त्यामुळे त्यांना कुठलाही बदल करायला त्यांचा विरोध असायचा, कारण जे परिस्थिती जशी आहे त्यातनं या सगळ्यांची सेटिंग लागली होती, त्याच्यातनं सगळ्यांना, हे सगळे लोक देशद्रोही नव्हते, पण जम्मू काश्मीरच्या प्रश्नात माझं स्थान महत्त्वाचं असावं आणि त्यासाठी ही समस्या सुटली नाही तरी चालेल, पण माझं स्थान ढळता कामा नये ही जी इच्छा आहे. आणि त्यामुळे मोदी सरकार जरी आलं तरी याच व्यवस्थेसोबत काम करणं मोदी सरकारला भाग होतं. ही व्यवस्था, हे कुंपण कशा प्रकारे शेत खातं हे हळूहळू त्यांच्या लक्षात यायला लागलं. हे सुरुवातीला नव्हतं. आणि त्यामुळे नरेंद्र मोदी सरकारनी, कारण अटल बिहारी वाजपेयी 6 वर्ष पंतप्रधान असताना त्यांनाही याच सगळ्या इकोसिस्टीमनी गंडा घातला होता. अमन की आशा, बस यात्रा, आग्रा भेट, निष्पन्न काय झालं? काही नाही. पण काय निष्पन्न झालं हे कशा प्रकारे टोपी घातली जाते देशाच्या पंतप्रधानांना, देशाच्या सरकारला टोपी घातली जाते की प्रयत्न करा, याच्यातनं मार्ग सुटू शकेल. जम्मू काश्मीरला आत्ताचं जे स्टेटस को आहे, म्हणजे पाकव्याप्त काश्मीर कायमचा पाकिस्तानला देऊन टाका तर हा प्रश्न सुटेल. हा नुसता हा प्रश्न सुटणार नाही, त्याच्यातनं देशाचे हजारो कोटी रुपये वाचतील, कारण हे सगळे पैसे काश्मीरच्या सुरक्षेवर खर्च केले जातात. हीच मंडळी सांगत होती. आणि नंतर मनमोहन सिंगनी या सगळ्या मंडळींना दरबारात जे उंच स्थान दिलं, त्याच्यामध्ये त्या पाडगावकर असतील, ती एक राधा कोणतरी, मला नाव आता सगळ्यांची आठवत नाही, ज्याला इंटरलोक्युटर्स म्हणतात, जे मध्यस्थ, त्या मध्यस्थांची म्हणजे जरी ते भारतीय असले तरी त्यांचा एक पाय पाकिस्तानकडे होता. आणि या सगळ्या प्रक्रियेत आपलं स्थान असलं पाहिजे. आणि हीच कॅरेक्टर तुम्हाला कलम 370 मिळतात. त्यातल्या सगळ्या घटना आपल्याला, ज्यांना खास करून जे बातम्या बघतात, TV बघतात, त्यांनाच त्या सगळ्या घटना माहिती आहेत. पण त्या घटनांची एकमेकांची कशा प्रकारे सांगड घातली गेलेली, गुंफणी केली गेलेली. बुरहान वाणीच्या हत्येनंतर उरीचा हल्ला झाला. बुरहान वाणीची हत्या झाल्यानंतर ज्या अधिकाऱ्यांनी बुरहान वाणीची हत्या केली त्यांच्यावर ज्या स्वरूपात टीका सरकारमधल्याच एका घटकाने केली, मोदी सरकारमधल्याच एका घटकाने केली, त्याच्यातनं त्यांना काम कशाला करायचं का त्याचा उत्साह त्यांचा निघून गेल्यासारखा झाला. कारण त्यांच्या मनात असं बिंबवण्यात आलं की तुम्ही बुरहान वाणीला मारल्यामुळे तुम्हाला एक दिवसाचं यश आहे, पण याच्यामुळे काश्मीरमधला सगळा तरुण पेटून उठेल, दगडफेक सुरू होईल आणि काश्मीर जो शांत आहे, काश्मीर जो स्थिर आहे तो अस्वस्थ होईल. आणि एका एका अतिरेक्याच्या असण्याने नसण्याने तो असता तरी किती लोकांना मारलं असतं, 4, 6, 10 लोकांना मारलं असतं, पण सगळं काश्मीरच तुम्ही धोक्यात घातलं आणि काश्मीरमध्ये ज्याला पॅलेस्टाईनसारखा इंतिफाडा सुरू झाला तर काय करायचं, अशा प्रकारची भीती घालणारी ही व्यवस्था मोदी सरकारच्याही आजूबाजूला होती. या सरकार या व्यवस्थेच्याच प्रभावामुळे मेहबूबा मुफ्तींसोबत सरकार बनवणं तेव्हा गरजेचं वाटलं होतं, पण यातला फोलपणा मोदी सरकारच्या लक्षात यायला लागला आणि फोलपणा लक्षात आल्यावर जी चूक आपण काल केली ती उद्या जो करतो तो महामूर्ख असतो आणि त्यामुळे ती चूक कशी दुरुस्त करायची याचा विचार तेव्हापासून सुरू झाला. आणि बुरहान वाणीच्या हत्येनंतर ही जी सगळी इकोसिस्टीम कशा प्रकारे काम करते, जे लोक बॅक चॅनलसाठी म्हणून जे लोक वापरले जातात त्यातले अनेक जण डबल एजंट कसे असतात, हवाला सिस्टीम कशा प्रकारे काम करते, म्हणजे असं सांगितलं गेलं जर काश्मीरमध्ये म्हणजे भारतीय काश्मीरमध्ये आणि पाकव्याप्त काश्मीरमध्ये जर व्यापार सुरू झाला तर कशा प्रकारे दोन्ही ठिकाणी चांगले संबंध राहू शकतात, हीच मंडळी सगळी बिर्याणी बहादर लोकांची ही गँग सगळी कार्यरत असते. पण प्रत्यक्षात मात्र या व्यापारातनं अंडर इन्व्हॉइसिंग, ओव्हर इन्व्हॉइसिंग करून कशा प्रकारे पैसा काढला जातो आणि तो पैसा दहशतवाद्यांना, तो पैसा दगडफेक करणाऱ्या तरुणांना, तो पैसा हरताळ करणाऱ्या लोकांना पुरवण्यात येतो. यांची मुलं सरकारी नोकऱ्या करतात, यांची मुलं परदेशात शिकायला जातात, पण सामान्य काश्मीरी लोकांच्या मुलांच्या हातात दगड दिले जातात आणि ते दगडफेक करायला सांगितलं तर त्याच्यावर कोणी गोळीबार केला पॅलेट गननी तर त्याचं सगळं भांडवल करायला हेच ते मानवाधिकारवादी, अम्नेस्टीवाले सगळे कशा प्रकारे पुढे येतात. ही सगळी एक साखळी आहे, ही सगळी एक व्यवस्था आहे. ही व्यवस्था कशा प्रकारे काम करते ते मांडण्याचं काम कलम 370 करतो. या चित्रपटातली चांगली गोष्ट म्हणजे हा चित्रपट नायिका प्रधान आहे. एकीकडे एक त्याचं मुख्य कथानकातलं जे नायिकेचं नाव आहे झुमी हक्सर आणि दुसरीकडे पंतप्रधान कार्यालयातली डेप्युटी सेक्रेटरी म्हणून ही प्रियामणी, या दोघांचा अभिनय अतिशय ही जमेची बाजू आहे. चित्रपटाची मांडणी अतिशय स्लीक ज्याला म्हणता येईल, अतिशय वेगवान आणि स्पष्टता, विचारांची स्पष्टता, दाखवण्यातली जी स्पष्टता आहे ती या चित्रपटात तुम्हाला दिसून येते. यामी गौतम यांचा पण अभिनय चांगला आहे, पण त्याच्यामध्ये चित्रपटात अनेक चित्रपटाचे दिग्दर्शक मराठी आहेत आणि त्यातले अनेक कलाकारही मराठी आहेत. वैभव तत्ववादींचीही भूमिका चांगली आहे, राज झुत्शींची भूमिका चांगली आहे आणि याच्यामध्ये ही जी सगळी घटना कशा प्रकारे बुरहान वाणीची हत्या, त्याच्यानंतर झालेला उरीचा दहशतवाद, सर्जिकल स्ट्राईक आणि त्याच्यानंतर ज्या प्रकारे हे सरकार, मेहबूबा मुफ्तींचं सरकार, त्याच्यातनं भाजपाने काढून घेतलेला पाठिंबा, राज्यात लागलेली राज्यपालांची राजवट, त्याच्यानंतर उमर अब्दुल्ला आणि मेहबूबा मुफ्ती या हाडवैऱ्यांनी एकत्र येऊन सरकार स्थापन करण्याची केलेली घाई आणि त्यांना सरकार स्थापन केलं जाऊ नये म्हणून जम्मू काश्मीरमधल्या राज्यपालांनी राष्ट्रपती राजवटीची केली झालेली शिफारस, या मधल्या काळात वाढलेले हल्ले, आपल्याला आठवत असेल दगडफेकीचे प्रकार, आणि मग सैन्याकडनं घेतलेल्या केलेल्या कठोर उपाययोजना, एका अतिरेक्याला, एका दहशतवाद्यांना अर्थपुरवठा करणाऱ्या व्यक्तीला त्याच्या गाडीवर जेव्हा हल्ला करण्यात आला त्याला सोडवण्यासाठी, तेव्हा त्यालाच त्या गाडीच्या जीपच्या समोर बांधून त्याला त्याची वरात काढण्यात आली आणि ही दगडफेक थांबली. आणि ते एकदा झाल्यावर त्याचं रिपिटेशन, त्याचं पुनरावृत्ती अनेक ठिकाणी व्हायला लागली. त्याच्यावरही टीका झाली की तुम्ही जम्मू काश्मीरमध्ये मानवाधिकारांचं काय चालवलेलं आहे. पण हे सगळं सुरू असताना पडद्यामागे कलम 370 काढायच्या हालचाली कशा प्रकारे काम करत होत्या. जे करायचं ते कायदेशीररित्या करायचं, जे करायचं ते संविधानाच्या चौकटीत करायचं आणि जे करायचं ते कोणत्याही दुष्परिणामांशिवाय करायचं, याच्यासाठी कशी काळजी घेतली जाते. म्हणजे जेव्हा हे सगळ्याची योजना सुरू होती तेव्हा किती आणि कोणत्या प्रकारे संकट येऊ शकतील, म्हणजे सरकारी ड्रायव्हर त्यांनी जर संप पुकारला तर सगळं व्यवस्था कशा प्रकारे खिळखिळी होऊ शकेल, पाकिस्तानकडून जर जलप्रवाहांना दूषित करण्याचं काम केलं गेलं तर काय गोष्ट होऊ शकेल, पाकिस्तानकडनं हल्ला केला तर काय होऊ शकेल, वीज पाणी पुरवठा बंद झाला तर काय होऊ शकेल, लोकांनी मोठ्या संख्येने मोर्चे काढले तर त्यांना कोण उकसवू शकेल, त्यांना अर्थपुरवठा कोण करतं, कोणत्या मशिदीतनं कोणत्या मदरशातनं त्यांना चिथावणी दिली जाते, या सगळ्या गोष्टी, कोणते लेखक, कवी, सामाजिक कार्यकर्ते, विचारवंत, सगळी मंडळी यांच्यावर लक्ष ठेवण्यात आलं होतं. आणि त्यामुळे ज्या पद्धतीने गोष्टी घडल्या ते आत्तापर्यंत लोकांना कलम 370 हटलं हे माहिती होतं, पण ते हटवणं किती अवघड होतं आणि संविधानाच्या चौकटीत राहून किती अवघड होतं आणि ते कशा प्रकारे करण्यात आलं. आणि हे सगळं करत असताना या कानाची खबर त्या कानाला न लागणं ह्या सगळ्यातच खरा खेळ आहे. आणि ते या सगळ्या गोष्टी कधी कधी काय होतं की याचे सगळे तपशील उपलब्ध असतात, पण ते वाचताना सामान्य माणसांच्या डोक्याला झिणझिण्या येतात आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टी चित्रपटाच्या माध्यमातून लोकांसमोर पोहोचल्या. त्याच्यात थोडीशी क्रिएटिव्ह लिबर्टी आहे. चकमकी शेवटी 5 ऑगस्ट आणि 6 ऑगस्टला जो झालं त्याच्यातली जी डिबेट असेल संसदेतली, तिथे झालेली चकमक, त्याच्यात थोडंसं एक स्वातंत्र्य घेतलेलं आहे. पण तरी देखील या सगळ्या घटनांची एकमेकांची सांगड घालणं आणि त्यामुळे ज्या लोकांना अजून कळत नाही की मेहबूबा मुफ्तीसोबत भाजप का गेली आणि भाजपा त्यांच्याबरोबर जाऊन बसले तर आम्ही का जाऊ नये, म्हणजे आता फारुख अब्दुल्ला आणि उमर अब्दुल्लांनी मेहबूबा मुफ्तींची साथ सोडले, पण आम्ही ती साथ सोडणार नाही, आम्ही इंडिया आघाडीत त्यांच्याबरोबरच राहणार, हा अट्टहास ज्यांचा असतो त्यांनी हा चित्रपट अवश्य बघितला पाहिजे.
अनेकदा वरच्या गोष्टी असतात त्या खूप सोप्या वाटतात की मोदी सरकार काय काही करू शकतं, पण ते तसं नसतं. काही करू शकण्याची गोष्ट नसते. ती गोष्ट करायची आणि न्यायालयात ती जर टिकवायची तर ती योग्य पद्धतीने करणं आवश्यक असतं. ही सगळी मांडणी अतिशय सफाईदार पद्धतीने, अतिशय ताकदवान पद्धतीने केलेली आहे. ज्यांना हा चित्रपट प्रोपागंडा वाटायचा त्यांना तो वाटणारच, कारण त्यांच्या पोटातली मळमळ ही चित्रपट आणखीन बाहेर काढतो. त्यांची जी व्यवस्था लागली होती, जी रोजीरोटी चालू होती, अमन की आशा, बिर्याणी, बस यात्रा, गझलेचे कार्यक्रम, चित्रपटांचे कार्यक्रम, या माध्यमातून ज्यांची उपजीविका चालू होती त्यांच्या पोटावर पाय आला. जम्मू काश्मीरमध्ये जे बदल घडले, ज्या दोन घराण्यांची सत्ता सातत्याने होती, कशा प्रकारे मेहबूबा मुफ्ती आणि अब्दुल्ला घराण्याला टोपी घालण्यात आली आणि आता आज जे चित्र जम्मू काश्मीरमध्ये दिसतंय, पर्यटनात प्रचंड वाढ झालेली आहे. लाल चौकामध्ये तिरंगा फडकतो, हिंदू सण साजरे केले जात आहेत आणि आज सामान्य काश्मीरी माणूसही या सगळ्या प्रयत्नांवर खुश आहे. रेल्वे गाडी काश्मीरमध्ये धावू लागलेली आहे. काश्मीरमध्ये जेवढे बदल गेल्या 5 वर्षात झालेले आहेत तेवढे गेल्या 75 वर्षात झाले नव्हते. आणि त्यामुळे हे सगळं एक चांगल्या पद्धतीने मांडणारा चित्रपट म्हणून कलम 370 अवश्य पहा आणि तो पाहिल्यावर हे सगळं कसं झालं, कोणी केलं, त्यांचीही आठवण ठेवा आणि ती आठवण पुढची 2 महिने ठेवा, तरच हे चित्रपट बनवणाऱ्यांचं खरं यश आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.